आणि यानंतर या कवी संमेलनाला पुढे घेऊन जाण्यासाठी इयत्ता 10वीची विद्यार्थिनी Awanti Tanpure तिला मी विनंती करेन की छान अशी कविता, आमच्या कर्जतमधली बालकवयित्री म्हणून ओळखली जाणारी अवंती, जोरदार टाळ्या अवंतीसाठी. इयत्ता 10वीमध्ये आहे अवंती.
नमस्कार, मी अवंती सचिन तनपुरे.
का नाही तुमची मला भेटत नाही म्हणजे.
नमस्कार, मी अवंती सचिन तनपुरे, इयत्ता 10वी, रयत शिक्षण संस्थेचे सौ सोना सोनमाळी कन्या विद्या मंदिर कर्जतची मी विद्यार्थिनी. आज 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. या जयंतीनिमित्त मी माझी कविता सादर करते. माझ्या कवितेचं नाव आहे ती फक्त एक स्त्री असते. आई, बायको, लेक, सून अशा अनेक भूमिका बजावत असते. आई, बायको, लेक, सून अशा अनेक भूमिका बजावत असते. स्वतःच्या इच्छा आकांक्षा दाबत असते. निस्वार्थीपणे सर्वांना जीव लावत असते. ती फक्त एक स्त्री असते. कणखरपणे परिस्थितीशी झुंजत असते. कणखरपणे परिस्थितीशी झुंजत असते. आवडी निवडींना विसरून काटकसरीने जगत असते. एक वेळ स्वतः उपाशी राहून लेकराला घास भरवत असते. ती फक्त एक स्त्री असते. 9 महिने उदरात वाढवून जन्म जी देत असते. 9 महिने उदरात वाढवून जन्म जी देत असते. एक एक आणा जोडून संसार जी सावरत असते. एका कर्तृत्ववान पुरुषामागे जी खंबीरपणे उभी असते ती फक्त एक स्त्री असते. जिजाऊ बनून लढण्यास सज्ज असते. जिजाऊ बनून लढण्यास सज्ज असते. सरस्वती होऊन शिक्षणाची गोडी लावते. जिच्यासाठी तिचे कुटुंब सर्वस्व असते ती फक्त एक स्त्री असते. घड्याळाच्या काट्यावर जिची रोजच कसरत चालू असते. घड्याळाच्या काट्यावर जिची रोजच कसरत चालू असते. स्वतःपेक्षा सभोवतालच्या नात्यांना जपत असते. जिच्या हसऱ्या चेहऱ्यामागे डोंगरा एवढे दुःख लपलेले असते ती फक्त एक स्त्री असते. मन जरी हळवं असलं तरी कुटुंबासाठी खंबीर असते. मन जरी हळवं असलं तरी कुटुंबासाठी खंबीर असते. भावना अपेक्षांना दरीत सारून कर्तव्य निभावत असते. भावना अपेक्षांना दरीत सारून कर्तव्य निभावत असते. जिच्या अस्तित्वातच एक नवी चेतना असते. जिच्या अस्तित्वातच एक नवी चेतना असते ती फक्त एक स्त्री असते. ती फक्त एक स्त्री असते. धन्यवाद.
धन्यवाद अवंती. सातवीत किंवा आठवीत असल्यापासून अवंती कविता करते आणि तिच्या कविता खरंच प्रगल्भ विचारांच्या असतात. म्हणजे ह्या लेकीचं खऱ्या अर्थानं कौतुक आपण जोरदार टाळ्या सगळ्यांनी वाजून करूया. खूप सुंदर कविता, तिचं अभिनंदन आणि तिला खूप साऱ्या शुभेच्छा. यानंतर.